नमस्कार, श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये ड्रॅगन क्वीन म्हणून ज्यांना ओळखलं जात आहे अशा सरलाताई आपल्यासोबत आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. उत्तर महाराष्ट्रामध्ये त्यांनी यशस्वी महिला शेतकरी म्हणून नाव कमवलं आहे. त्यांनी एका पत्र्याच्या चाळपासनं सुरू केलेला त्यांचा आज प्रवास जवळपास लाखोंच्या बंगल्यामध्ये जाऊन पोहोचलाय. त्यांचा प्रवास काय आहे, त्यांनी ड्रॅगन फ्रूटची शेती करण्याचा निर्णय का घेतला, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सरलाताई, श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. ड्रॅगन क्वीन म्हणून तुम्हाला फक्त उत्तर महाराष्ट्र नाही तर पूर्ण राज्यभरात ओळखलं जातंय, तर देशभरातून शेतकरी तुमच्याकडे येत आहेत. एका पत्र्याच्या चाळपासनं तुमचा प्रवास सुरू झाला, तुम्ही काही एकरांमध्ये ड्रॅगन फ्रूटची शेती केली, पण ड्रॅगन फ्रूटची शेती करण्याचा निर्णय तुम्ही का घेतला आणि ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ड्रॅगन फ्रूट हे कमी पाण्यात येणारं पीक होतं आणि आमचं येवला तालुका दुष्काळी हा पहिल्यापासूनच. आणि इतर पिकांना म्हणजे पारंपरिक पिकांमध्ये इतकं म्हणजे उत्पन्न काढूनही फारसा नफा नव्हताच, कारण बाजार भाव हमी भाव नव्हता आणि असं परवडतच नव्हतं आम्हाला शेतीमध्ये. म्हणजे उत्पन्न काढून फक्त पोट भरायचं, याच्या पलीकडे काही होतच नव्हतं. तर कांद्याच्या चाळीतच आम्ही राहिलो. पण मग ड्रॅगन फ्रूट हे मी एका न्यूज चॅनलवर बघितलं की ते आपल्या भारताच्या वातावरणामध्ये येऊ शकतं आणि त्याचं मार्केट आणि त्याचे औषधी गुणधर्म असल्यामुळं ते आपल्याकडे त्याला मागणी पण भरपूर होती. मार्केट त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही विचार केला त्यावेळेस 350 ते 400 रुपये रेट होता. मग आपण हे करायला खूप प्रयत्न केले तर होऊ शकतं, कारण प्रयत्न कसे तर आपली परिस्थिती नव्हती, त्याला भांडवल थोडं जास्त लागत होतं. तरी पण आम्ही स्वतः भरपूर घरीच कामं केले, पोल रोवले घरी, सगळं शेती कामं घरी केले, थोडं बँकेचं कर्ज, थोडंसं सोनं होतं ते ठेवून मग आम्ही हा बाग उभा केला.
शेतकरी असतात ज्यांना हमी भाव पाहिजे असतो, कधी निसर्गाचा प्रकोप होतो किंवा कधी काही शासनाचं धोरण असेल याच्यामुळे शेतकरी नेहमी काय म्हणतात रडवेला असतो की पिकाला भाव मिळत नाहीये, निसर्गाकडनं काहीतरी दगाफटका होतोय. अशा वेळेला तुम्ही ड्रॅगन फ्रूट करण्याचा निर्णय घेतला, तुमची यशस्वी शेती झाली, पण मग तुम्हाला तुमच्या कुटुंबाची साथ या सगळ्यामध्ये कशी मिळाली?
कुटुंबाची साथ माझ्या मिस्टरांचीच होती आणि माझे दोन्ही मुलं. म्हणजे असं अक्षरशः परिस्थितीमुळं मला मुलांचे शिक्षण करता नाही आले. पण आम्ही आज एवढी यशस्वी शेती म्हणजे आज चौथ्या वर्षामध्ये 2 लाखाच्या पुढे टर्नओव्हर घेतलं. म्हणजे आज शेतीत पण करिअर करू शकतो आपण, जरी शिक्षण नसलं तरी अनुभवानं का होईना, अशा पद्धतीने आम्ही शेती केली.
ताई, तुम्ही उत्पन्नाची लागवड केलेली आहे. किती एकरामध्ये तुमची ड्रॅगन फ्रूटची बाग आहे? किती उत्पन्न तुमचं आतापर्यंत आलंय आणि तुमचा आर्थिक फायदा या सगळ्यातनं कसा झालाय?
सुरुवातीला आम्ही 2 एकर ड्रॅगन फ्रूट केलं आणि ते 1-1.5 वर्ष तर असंच गेलं, म्हणजे आम्हाला एवढं माहिती नव्हती. पूर्ण माहिती घेऊन मी ते एकदम छान बनवलं आणि नवीन जे ड्रॅगन फ्रूट 2 एकर लावलं तर त्याला 8व्या महिन्यातच आम्ही फळ घेतले आणि तिथून पुढे 2 आणि 4 एकराचं उत्पन्न म्हणजे आम्हाला 40 एक लाखापर्यंत दरवर्षाचं उत्पन्न सुरू झालं, म्हणजे तिसऱ्या वर्षापासून पुढे. आणि त्याला सोबत आपले नर्सरी, त्याची पण रोपांची माझी मागणी भरपूर आहे. गुणवत्ता आमच्या बागेची एकदम छान आणि शेतकऱ्यांची मी घेतलेली काळजी, त्याच्यामुळं मागणी बागेला आणि आपल्या नर्सरीला पण आहे. ते दोन्ही मिळून मला 2-2.5 लाखाच्या आसपास म्हणजे 4 वर्षात एवढं उत्पन्न घेतलं.
जे काही खत व्यवस्थापन असेल किंवा जे काही पाणी व्यवस्थापन असेल बागेला, ते कोणत्या पद्धतीने केलं गेलं पाहिजे?
बागेला तसं पाणी कमीच लागतं ड्रॅगन फ्रूटला. आणि खत व्यवस्थापन म्हणजे आपण जेवढं ऑर्गॅनिकमध्ये करू, जसं सेंद्रिय आणि वैदिक या दोन्ही पद्धतीने मी करते. आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे त्याला जी गोडी आणि टिकवण क्षमता किंवा मार्केटमध्ये जी मागणी, चकाकी, क्वालिटी ह्या असतातच. आणि आपण औषधी गुणधर्म म्हणून जर यूज करतो किंवा देतो तर मग ते 100% ऑर्गॅनिकच असायला पाहिजे असं मला वाटतं.
एकंदरीतच व्हिएतनामची जी अर्थव्यवस्था आहे ती ड्रॅगन फ्रूटवर चालते आणि व्हिएतनामच्या याच ड्रॅगन फ्रूटला सरला चव्हाण ज्या काही आहेत त्या महाराष्ट्रामध्ये घेऊन आल्या आहेत आणि त्यांना आज उत्तर महाराष्ट्र नाही तर राज्यभरामध्ये ड्रॅगन क्वीन म्हणून ओळखलं जाते. त्यांच्यासोबत आपण आता बातचीत केली आहे. अनेक संस्थांचे असतील किंवा जिल्हा राज्यस्तरावरचे पुरस्कार त्यांना जाहीर झालेत. त्यांनी अनेक पुरस्कारांनी त्यांना भूषवलं देखील गेलंय. अशा सरला चव्हाण यांच्यासोबत आपण आता बातचीत केली आहे. नक्कीच शेतकऱ्यांनी जे काही पारंपरिक शेती असेल त्याला फाटा देऊन वेगळ्या पिकाकडे का वळावं याचं जिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणून सरला चव्हाण यांच्याकडे बघितलं जातंय. त्यांच्या कुटुंबाची देखील त्यांना या सर्वांमध्ये एक खंबीर साथ आहे म्हणून त्या हे करू शकल्या असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन रूपक बिरारीसह धनश्री कलाल, Shreshth Maharashtra, येवला.